शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक झालेली आहे. आज सहा एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवार. पाहूया मित्र, आजचे सोलापूर बाजार समितीमध्ये काय लिलाव चालू आहेत.
पचास छे सौ रुपये, छे सौ रुपये.
गोल्टी आहे सहाशे रुपयाने गेलेला,
सव्वा नऊ, सव्वा नऊ, सव्वा नऊ सौ रुपये अब्दुल.
सव्वा नऊशे,
बारह, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडे बारा, तेरा, एक रुपया डिस्काउंट करे.
तेराशे रुपये गेलेला आहे,
एक हजार पच्चीस, पचास, एक हजार पचास, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, बारा, बारा, बारा सौ रुपये, बारा सौ रुपये, ध्यान दे, बारा सौ रुपये, बारा सौ रुपये, बारा सौ रुपये, बारा सौ रुपये, बारा सौ रुपये.
बाराशे रुपये. मोठा आहे मीडियम.
शेतकरी कोण आहे? नको क्या पुकारू? हा बोलो छे सौ, साडे छे, सात, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार फाड़ रे और एक फाड़ रे. शेतकरी कोण आहे? पचास, एक हजार पचास, एक हजार पचास. शेतकरी कोण आहे? एक हजार पन्नास, एक हजार.
राम राम.
राम राम.
काय कसा गेला कांदा?
नऊशे आठशे
एक नंबर किती?
नऊशे
बर, किती बॅग होत्या?
तीस आहे ती.
तीस. दोन नंबर
एकोणीस आहे ती, ते आठशेने गेला.
आठशेने गेला.
हा.
नाव नाव काय तुमचं?
मारुती वाघमोडे,
मुक्काम पोस्ट
गाव पेन्नूर, पेन्नूर मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा.
पेनूर, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलं आहे, मोहोळ तालुका.
हा.
काय यावर्षी किती केला होता कांदा?
दोन एकर.
दोन एकर. हा, एक नंबर हा समोरचा आता दाखवलेला माल.
हा.
हा, थोडंसं पाला निघलाय आणि थोडं क्वालिटी कमी आहे असं वाटत नाही?
अजून एक शंभर एक निघतील.
हा, दोन एकरामध्ये किती गोण्या निघतात?
सातशे गोणी निघाला की.
दोन एकरात?
हा.
दोन एकरात सातशे गोणी?
हा.
काय सांगताय?
साडेतीनशे चारशे गोणी वर्षाला काढतो मी.
यावर्षी दोन एकरात सातशे गोणी निघाला.
हा. अजून एक शंभर दीडशे आहे ती.
बर, हे वाण कुठला आहे हा?
पेनूरच आहे.
नाही नाही म्हणजे
संदीप.
कांदा कुठल्या जातीचा आहे?
येलोर आहे.
येलोरा.
हा.
काय डबल पत्ती आहे गेला?
पे पेरलेला आहे.
हां हां.
आमचं फोटो काढून कोणतरी पाठवा.
नाही नाही, शेतकऱ्यांना माहितीसाठी आपण द्यायला लागलोय. तुम्ही सोलापूर बाजार समितीमध्ये माल विक्रीसाठी आणलाय, मग काय वाटतंय जे आता सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्हाला आज भाव मिळालाय त्याच्याबद्दल कसं आहे, तुम्ही समाधानी आहे का नाही?
बरं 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 काढा काढा काढा. काय समाधान नाही, कर खर्च निघत नाही हो.
खर्च पण निघत नाही. किती खर्च झाला दोन एकराला?
दोन एकराचं साठ सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च येतो. खुरपण औषध हा चाळीस पंचेचाळीस खर्च येतो.
एकराला खर्च किती आहे? एकराला एकराचा खर्च बर, म्हणजे नव्वद एक हजार रुपये झालेत मग खर्च झालाय.
का हा
काय वसूल होते का नाही यंदा खर्च?
आपल्याला हे जे की गेलं तरी आपल्याला काय सुख नाही.
हा
ऊसाचा छातीत का
बरोबर आहे. मग तुम्ही दरवर्षी कांदा उन्हाळ्यात करता का पावसाळ्यात बी करताय?
उन्हाळी बी असतो, पावसाळी बी असतो.
बर, पावसाळ्यात गेल्या पावसाळ्यात किती केला होता?
चार एकर केलता.
बर, किती निघाला मग चार एकरात?
गेल्या वर्षी काय निघालं नाही, नासून गेलं पावसाना.
हा, म्हणजे यावर्षी पावसाळ्यात बी कांदा तोट्यात आहे आणि उन्हाळ्यात बी कांदा तोट्यात आहे.
नाही ना, आता बी नाही नाही
म्हणजे कांद्यानं तुम्हाला यंदा झोका दिलाय, म्हणजे झटका दिलाय कांद्यानं.
तोट्यात आहे. झटका निभार झटका आला. हा
एकूण मामा तुमच्याकडं किती क्षेत्र आहे?
नऊ एकर आहे.
नऊ एकर आहे. बरं, त्या नऊ एकरात कांदा दोन एकर केला होता तुम्ही, अजून काय काय आहे?
केळी आहे, डाळिंब आहे,
बरं, मग तुम्ही मोठं बागायतदार आहे,
आणि केळीचं बा केळी आहे, पण डाळिंब आहे.
मग तुम्हाला उजनीचं पाणी येते काय की?
हा हा
हा, मग मोठं बागायतदार आहे. किती आहे ती मुलं तुम्हाला? तीन मुलं आणि नऊ एकर शेती.
हम्म
बर, मुलं काय शेती करतात का तिन्ही पण?
शेती करते. हा
बर, मग काय तुम्ही तरी पण मग अजून मुलांच्या हातात कारभार दिला नाही काय की?
नाही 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 आपलं आता ताई असं अजून.
हा, व्यसन ठेवले हातात, म्हणजे मार्केटला तुम्ही काठी घेऊन आलाय हे.
हा हा होय होय होय.
हा, मग इतक्या आता वय किती चालू आहे तुमचं?
हा शहात्तर वय आहे
शहात्तर वय आहे. मग या वयात सुद्धा तुम्ही असं मार्केटला म्हणजे एवढं म्हणजे
अजून. रानात कुरपायला बसतो.
खोरपणी पण करताय.
हो,
पण ते ठीक आहे रानामध्ये कष्ट करणं, पण इकडं मार्केटला एवढं यायचं वगैरे हे कसं जमते तुम्हाला?
पोराशीला जमू देत नाही अजून बी.
हा
आपण सांगाल ते करायचं त्याने.
बर, म्हणजे अजून हुकूम तुमचाच चालतंय.
हा हा
बरं चालतंय, म्हणजे व्यसन बरी ठेवली हातात.
म्हातारीचं नावाने जिम्मेन आहे, माझं नावाने जिम्मेन आहे.
हा, अजून मुलांच्या नावावर काय गुंठा केला नाही?
एक गुंठा नाही.
हा, त्यामुळं मग मुलं काय तक्रार करत नाहीत का काय वाटून द्या वगैरे का?
हे सुपारी कात नाही ते काय काय सुद्धा दारू नाही.
म्हणजे तुमचं त्यांच्यावर चांगले संस्कार आहेत म्हणावं लागेल.
हा हा आता त्यांचं पोरगा आठवी नववीला आहे ती अजून आपलं.
म्हणजे अजून आता मुलं एकूण जी मुलं आहेत तीन, त्यापैकी थोरल्या मुलाचं लग्न झालंय का मग?
हम्म त्याचं पोर आहे ते आठवी नववी दहावीला आहे ती नातू.
नातू दोन नंबरचं
त्याचं आता चौथीला लागलं.
म्हणजे त्या त्याचं पण म्हणजे मुलगा म्हणजे त्या तिघाची बी लग्न झालीत.
हा तिघाचं झालं
हा, मग तरी सुद्धा तुम्ही सगळे एवढ्या असल्या चालू जमान्यामध्ये एकत्र कुटुंब ठेवलंय, हे सुद्धा तुमचं म्हणजे एक संस्काराचाच भाग म्हणावा लागेल.
ताब्यात आहे. आता आता धाकट्याचा एक मुलगी आहे त्याला,
हा, बर, एकंदरीत अ, दरवर्षी तुम्ही अ, नऊ एकरामधून अ, किती उत्पादन काढता? म्हणजे केळी, डाळिंब आणि ऊस?
सत्तर लाख निघतो की.
सात आठ लाख.
भाव गावला दहा बारा लाखापर्यंत जातो.
हां, हे सरासरी पाच सहा लाख रुपये तरी तुम्हाला अ, शेतीमधून आरामशीर मिळतात.
आरामशीर हा, आणि त्याच्यातलं ऊस ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद एकरी टन काढतो.
हां, ते हां बरं, ऊसाला एवढा आवरे आवरेज काढता तुम्ही
हो हो, हे कांद्यातनच कांदा असं असं झालं.
की त्यात मग ऊस लावता का?
हा,
आणि मग अ, त्याला आवरेज पडते चांगलं ऐंशी नव्वद.
अजून गिरी पोरला पाणी मोकळा पाणी सोडत नसतो आपण.
ड्रीपवर आहे सगळी शेती.
हा
बरं, म्हणजे एकदम आधुनिक शेती चालू आहे तुमची.
हा,
बर, मला सांगा एकंदरीत अ, शेती धंद्याबद्दल अ, तुम्ही काय सांगाल? आज अ, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मुलं शिक्षण क शिक्षणाकडं आणि नोकरीकडं वळावं यासाठी अ, म्हणजे अ, प्रयत्न करतात. मग तुम्ही काय तसं काय केलं नाही का?
एक पोरगा आहे मुंबईला,
मुंबई आता तीन मुलं शेतीत आहेत म्हणलं.
दोन शेती करते, एक मुंबईला आहे डॉक्टर कंपनी का सर्व्हिसला आहे.
मुंबईला काय करते? हा, म्हणजे तो शिकलाय भरपूर, म्हणजे एक शिक्षण म्हणजे नोकरी करतो आणि दोन्ही शेतात आहेत.
होय. हम्म. हा,
मग तेच म्हणलं कारण अं,
दोन चार दर्शकवर आहे ती, दोन मसरा आहे ती.
हां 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 म्हणजे तुम्हाला अं, म्हणजे एक मुलगा नोकरीला असल्यामुळं, थोरला मुलगा, त्यामुळं मग शेती सुधारली त्याच्यामुळं.
हम्म. धाकटा आहे, धाकटा आहे असं नोकरीला.
हां हां धाकटा नोकरीला आहे.
हम्म.
म्हणजे एकंदरीत अं, शेती व्यवसायाबद्दल काय सांगाल?
काय नाही, आपलं आपलं शेती करत राहणे.
म्हणजे सध्याच्या जमान्यामध्ये शेती परवडत नाही असा अ, सूर सध्या शेतकऱ्यांच्या मध्ये. हे सरकारचं धोरण आणि
तसा म्हणलं तर विचार केला तर शेतकरी शेती काम काही काम परवडत नाही आता, परवडत नाही.
शेती
याचा भाव गेल्यावर एकदा भाव गावतो, एकदा नाही, तोट्यातच आहे ना.
म्हणजे अ, कांद्याच्या बाबतीत बघितले तर शेती तोट्यात आहे, पण अ, ऊस, डाळिंब या यामध्ये हां मग काय तुम्हाला पर्याय आहेत ना भरपूर.
हा, त्याचे परवडतं ते, त्याचे परवडत
बाकी कोरडवाहू शेतकऱ्यांचा अवघड आहे.
नाही. आपला समजा बाग आहे आपला, पाणी बिणी कमी नाही आपल्याला.
हा मग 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 तुम्ही काय पाणी आहे म्हणल्यावर कांदा करायचं बंद करचाल, ऊस लावचाल, केळी लावचाल.
कांदा असं असं झालं ऊस लावायचं
हां मग तुम्ही शे शेती तोट्यात जाऊच देत नाही की?
नाही ना, दोन डबल पीक
हां, मग कसं म्हणता शेती परवडत नाही?
या कांद्यात परवडत नाही ना.
हा, कांद्यामध्ये परवडत नाही, पण त्याला तुम्ही पर्याय ऊसाचा केलायच.
हा,
म्हणजे तुम्ही खतच करताय त्याचा शेवटी, जर भाव कमी आला तर खत.
त्याला पकडी कांदा आणि गुलटी ते बाहेर काढायचं नाही, आतच मग काढायचं ते.
हा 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 गाळूनच टाकायचा, म्हणजे त्याचा फायदा शेतीच्या.
हा, त्याच्यावर माघारी आपलं औषध टाकायचं नाही, हाय असं बांधून घ्यायचं.
हा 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 हम्म, हम्म, हम्म.
तर मित्र, हे होते अ, शेतकरी पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील, की त्यांनी अ, यावर्षी कांदा शेती अ, पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात देखील त्यांची अ, खरं तर तोट्यामध्ये गेलेली आहे. मात्र अ, शेती बागायत असल्यामुळं अ, त्यांनी ऊस आणि डाळिंब केळीच्या माध्यमातून ते खरं तर तग धरून आहेत. अ, आपण एटी नाईनसोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. शहात्तर वयात देखील तुम्ही अजून शेतामध्ये आणि मार्केटमध्ये स्वतः अ, येऊन जातीनं लक्ष देऊन माल विक्री करता, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो हीच प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. तर शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, कुठंतरी पंधराशे अ, सोळाशे असा हायेस्ट रेट बघायला मिळालेला आहे. अ, मात्र एक नंबर कांदा हा अकरा बारा हजार अकरा बारा असाच विकला जात आहे, सरासरी हजार अकराशे. आणि दोन नंबर कांदा हा आठशे नऊशेनंच विकतोय आणि गोलटा गोलटीचा रेट अ, शंभर रुपयापासून ते अ, सातशे रुपयापर्यंत असा दिसून आलेला आहे. अजूनही गेल्या अ, तीन दिवसापासून कांद्याचं मार्केट जैसे थेच असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. नमस्कार.